Good morning friends, my name is Komal. I learning seven standard. चला आव्हान स्वीकार या अंतर्गत शितलने 12ही काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. शितल आज आपल्याला पहिला काळ समजून सांगणार आहे. चला तर मग आता आपण तिच्याकडून पहिला काळ समजून घेऊयात.
Good morning friends, my name is Sheetal. I learn in sixth standard. Today we will learn simple present tense. मित्रांनो, जसं खुशी, कल्याणी, प्रज्ञासनी 12ही टेन्स समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं होतं, तसं मी 12ही टेन्स समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. आज मी तुम्हाला सिम्पल प्रेझेंट टेन्स हा टेन्स जसा मला समजला तसा तुम्हाला मी समजून सांगणार आहे. चला तर आता आपण समजून घेऊया. सिम्पल याचा सूत्र आहे S plus object. यामध्ये आपण सब्जेक्ट म्हणून घेऊयात आय. यामध्ये आपण वर्ब म्हणून घेऊयात या काळामध्ये वर्ब मध्ये पहिला वर्ब येतो म्हणून वर्क. यामध्ये ही, सी, राणी, राजू यांना एस किंवा ES लागतो. चला तर आपण वाक्य करूया. I work, मी काम करते. He works, तो काम करतो. She works, ती काम करते. राणी वर्क्स, राणी काम करते. राजू वर्क्स, राजू काम करतो. You work, तुम्ही काम करता. We work, आम्ही काम करतो. They work, ते काम करतात. यामध्ये आपण my mother, my father, my sister, brother, my teacher हे वापरू शकतो. My mother work, माझी आई काम करते. My father works, माझे वडील काम करतात. My teacher works, माझे गुरुजी काम करतात. My sister works, माझी बहीण काम करते. My brother works, माझा भाऊ काम करतो. हा टेन्स मला जसा कळाला तुम्हालाही कळाला असेल. Thank you.
तुमचं आव्हान सुरुवात झालेलं आहे आणि तुम्ही पहिला काळ तुम्हाला जसा समजला तसाच तुम्ही सांगितलं आहे. यामध्ये यांना काय वाटतंय ते ऐकूया.
शितलने हा पहिला टेन्स खूप छान पद्धतीने समजून सांगितला आहे आणि त्याचबरोबर त्याचे अक्षर सुद्धा खूप सुंदर आले आहे.
बर, हां, तुम्हाला काय वाटतंय?
मला वाटते की मी पण असं शिकवू शकतो.
बरं, तुम्हाला पण असं वाटतं की येईल असं तुम्हाला वाटतंय. बरं बरं बरं. हां, स्वातीला काय वाटतंय? स्वाती?
शीतलने हा टेन्स खूप छान शिकवला. मी त्याला पुढच्या टेन्ससाठी शुभेच्छा देतो.
बरं बरं.
टीचर म्हणजे शीतल शिकवताना टीचर सारखी दिसत होती.
बापा बापा, टीचर सारखे दिसले तुम्ही. बरं, चला, काही हरकत नाही. पुढचे काळ तुम्ही छान समजून सांगा. मजा आली आहे की नाही? मजा आली पाहिजे आपल्याला. आव्हान स्वीकारलंय त्याची मजा पण आली पाहिजे. ओके.